कुठे बाहेर फिरायला चाललाय तर मग हा व्हिडिओ नक्की पहा. जर तुम्ही 2-4 दिवसासाठी जर बाहेर फिरायला जात असाल तर ह्या गाजराच्या अगदी पौष्टिक पोळ्या, गुळाच्या पोळ्या आहेत, ह्या करून नेल्यात तरी चालतात. ह्या 2 ते 4 दिवसापर्यंत तरी चांगले आहेत तशा राहतात आणि एकदम खमंग असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी शुभांगी. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि आमच्या यूट्यूबवरती आम्ही दोघी जावा या चॅनलवरती सुद्धा तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे गाजराच्या पोळ्या बनवून दाखवणार आहे. गाजराचा हलवा तर प्रत्येकाने खाल्लेलाच आहे, पण गाजराच्या पोळ्या आपण आता करून बघूया कशा करायच्या ते. इथे मी गाजर घेतलेत. हे गाजर 4 दिवसापासून फ्रीजमध्ये पडले होते आणि मुलांनी चांगले चांगले जे देखणे देखणे गाजर होते ते सगळे निवडून निवडून खाले आणि जे असे कसे तरीच दिसायला होते ते म्हणजे पांढरे झालेले किंवा असे डागललेले, हे असे गाजर आमचे 4 दिवस झाले राहिले होते फ्रीजमध्ये. आता ह्याचं काय करायचं, टाकून तर देत नाही आम्ही, म्हणून म्हटलं आज ह्या नवीन पद्धतीने जरा पोळ्या बनवून बघूया कशा होतात ते. तर या पोळ्या इतक्या छान झाल्या ना, सर्वांनी अगदी पोट भरून खाल्ल्या. सगळ्यात अगोदर इथे मी गाजर स्वच्छ धुवून घेतले होते आणि ते सगळे किसणीने किसून घ्यायचे. ग्राइंडर म्हणजे तो छोट्या किसणीने घ्या किंवा मोठ्या किसणीने. मी इथे मोठ्या किसणीने जरासा जाडसरच किस आहे हे किसून घेतले. हे शिजल्यानंतर अगदी बारीक होतं, त्यामुळे मोठं केलं तरी किसलं तरी चालतं. छोटे छोटे गाजर होते तर 8-9 गाजर होते ते. आणि इथे गूळ पहा, हा 200 ग्रॅम तरी गूळ असेल. हा गूळ अगदी चाकूने मी बारीक करून घेतलेला आहे. गूळ किसायच्या अगोदर इथे पहा मी गाजराचा किस सगळा कढईमध्ये गॅसवरती ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दुसरं काही घातलेलं नाही. आणि तो किस जरासा खालवर करून म्हणजे परतून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर थोड्या वेळानं थोड्या वेळानं असे हलवत राहायचं, कारण गूळ घातल्यावर गाजर खाली डसू शकतं आपण गोड गुळामुळे. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. मी फक्त याच्यामध्येच 2 चमचे तूप घातलं आहे. कणिक मळताना मी त्याच्यामध्ये काहीही तेल वगैरे वापरणार नाही. कणिक मी आपण साधी चपातीला मळतो त्या प्रकारेच मळणार आहे. वेलची पावडर अर्धा चमचा घालायची आहे आणि बडीशेप एक अर्धा चमचा घातली आहे मी. आणि ते सगळं हलवत ठेवलं आहे, शिजत ठेवलं आहे आणि ते शिजतंय तोपर्यंत इकडे आपण कणिक मळून घेऊया.
आता मी म्हटल्याप्रमाणे कणिक इथे मी आपलं नॉर्मल गव्हाचं पीठ आहे जे आपण चपातीला वापरतो तेच, आणि तेही रोज आपण चपातीला मळतो त्याच प्रकारे मळायचं आहे. इथे मी कणिक घेतले गरजेनुसार, म्हणजे मी जरा थोडी जास्त घेतली आहे कारण मला राहिलेल्या कणकीच्या चपात्या पण करायच्या आहेत. कणिक मळताना अधूनमधून आपण गाजराचा किस हलवत राहायचा आहे कारण तो खाली लागू शकतो. हे पहा, इथे मी कणिक अगदी जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही केलेली, नॉर्मलच मळलेली आहे. तोपर्यंत इथे पहा गाजराच्या किसाला जे गुळाचं पाणी सुटलं होतं आणि ते पूर्णपणे आता आटलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला ते घट्ट करून घ्यायचं आहे आणि ते खाली उतरून घेतले मी आणि इथे दुसरी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी बेसन घालायचं आहे. बेसन मंद गॅसवरती आपण लालसर होईपर्यंत, त्याचा रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे. आणि हे आता भाजलेलं बेसन आपण त्या किसामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला थोडं घालायचं आहे, म्हणजे आपल्याला कितपत घट्ट पाहिजे आहे ते, जेणेकरून आपल्याला त्या पोळीमध्ये ते भरता येईल असं करायचं आहे ते. मग मी अगोदर अर्धं इथं बेसन घालून घेतलेलं आहे आणि मग गरज वाटली तर परत घालायचं आहे. हलवून चांगलं बेसन त्याच्यामध्ये मिक्स करायचं. मला अजून थोडंसं पातळ वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं जे शिल्लक होतं ते सगळंच बेसन घातलं आहे मी. आता हे बेसन घातल्यानंतर पहा इथे हे किस हा कितपत घट्ट होतोय. बेसन घातल्यामुळे ते घट्ट त्याला घट्टपणा येतोच आणि त्याला चवही खूप छान येते बेसनामुळे, आणि ते पण छान खरपूस भाजल्यामुळे. इथे कच्चं बेसन वापरायचं नाही कारण त्याच्यामुळे वास वेगळा येतो. हे पहा किती असं घट्ट झालेलं आहे. आता हे आपण चपातीमध्ये म्हणजे पोळीमध्ये घालू शकतो आणि ते लाटता पण येतं आपल्याला. या प्रकारे घट्ट बनवायचं आहे. आता हे थंड करायला ठेवूया आणि मग थोड्या वेळाने चपात्या पोळ्या लाटायला घेऊया. आता चपातीला आपण गोळा घ्यायचा आहे. चपातीला घेतो त्यापेक्षा तुमच्या असं आवडीनुसार किती तुम्ही साईज बनवणार आहात त्या प्रकारे, आणि तुम्हाला त्यामध्ये किती सारण भरायचं आहे तेवढं तुम्ही घालून घेऊ शकता. या प्रकारे त्या थोडंसं गोळा थोडासा लाटायचा आणि त्याच्यावरती सारण ठेवायचं आणि हे असं मोदक केल्यासारखं करून गोळा तयार करायचा. या प्रकारे तुम्ही करू शकता किंवा दुसऱ्या कोणत्याही प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये सारण भरू शकता. कसंही सारण भरलं तरी पोळी छानच येते. ह्या पोळ्यांची चव टेस्ट तुम्ही म्हणत असाल कशी लागत असेल, पण इतकी छान टेस्ट लागते याची. ज्याप्रमाणे भोपळ्याच्या ज्या घाऱ्या असतात ना त्या प्रकारे याची टेस्ट असते. मला अगोदर वाटत होतं कशा येतात कुणाष्ट कुणाला आवडतात का नाही काय माहीत, पण केल्यानंतर प्रत्येकाने खाल्ल्यावर एवढ्या आवडीने खाल्ल्या की खूप खूप आवडीने खाल्ल्या त्या आणि संपल्यासुद्धा लगेच.
गाजराचा हलवा तर प्रत्येकजण करतं आणि खातंच, पण या नवीन वेगळ्या प्रकारच्या जर पोळ्या तुम्ही करून पाहिल्यात ना आणि मुलांना दिल्यात तर मुलं आवडीने खातील आणि पौष्टिक पण असतातच. शिवाय करायला जास्ती ताप नाही याचा, लगेचच होतात. इथे पहा पोळी लाटून झालेली आहे आणि तव्याला तूप लावून त्याच्यावरती पोळी टाकायची आणि दोन्ही बाजूंनी तूप लावून तुम्हाला तूप लावायचं असेल तूप लावा, तेल लावायचं असेल तर तेल लावा आणि दोन्ही बाजूंनी खरपूस छानपैकी भाजून घ्यायचे आहे. आणि या पोळीचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे तुम्ही जर कुठे बाहेर ट्रिपला जात असाल, 2 दिवसाचे असेल, 4 दिवसाचे असेल तर तुम्ही या पोळ्या जास्तीच्या पोळ्या जर करून नेल्या तरी चालतात. 4 दिवस तर या पोळ्या खूप छान लागतात आणि चव याची बदलतसुद्धा नाही आणि टिकतातसुद्धा. ट्रिपमध्ये छोट्या भुकेसाठी या पोळ्या खूप छान आहेत. कुठे बाहेर चहा जर घ्यायचा असेल तर तिथे तुम्ही या चहासोबत खाऊ शकता किंवा असंच खाऊ शकता. गाडीत बसल्या बसल्यासुद्धा खाता येतात. पोळ्या करताना आमची मुले इथे तुम्ही पाहू शकता, पोळी भाजल तशी बाहेर नेतच आहेत खायला. 4-5 पोळ्या करून झाल्या पण इथे एकसुद्धा आमची पोळी साठलेली नाही. आम्ही दोघी जावांनी आता इथे पोळ्या करून संपवल्या आणि इथे पहा वर्षाने मला लाटून दिल्या आणि मी भाजून घेतल्या. सर्वांनी खाऊन गाजर शिल्लक राहिलेल्या गाजरापासून इथे मी पोळ्या तुम्हाला करून दाखवल्या आहेत. नक्की ट्राय करा. आणि कधी आता नवीन गाजर मार्केटमधून आणल्यानंतर मी तुम्हाला गाजराचा हलवासुद्धा बनवून दाखवणार आहे. तुम्हाला आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती आमचे नवीन नवीन व्हिडिओ आहेत, शेतातले पण व्हिडिओ आहेत, रेसिपीचे व्हिडिओ आहेत. चॅनलला व्हिजिट करा आणि सगळे व्हिडिओ आमचे तुम्ही बघा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मऊसूत गाजराच्या पोळ्या आमच्या इथे सगळ्या आता करून झालेल्या आहेत आणि ते या पहा पोळ्या सगळ्या तयार आहेत. याच्यामध्ये थोड्या 4-5 पोळ्या शेंगदाण्याच्या सुद्धा आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्त दिसत असतील. आणि ते पोळी तुम्हाला मी मोडून दाखवते पहा. मला वाटलं नव्हतं पुरणपोळीपेक्षा या पोळीला जास्त चव असेल. आता अशाच आम्ही सारख्या सारख्या करणार आहोत. हे पहा सारण याच्यामध्ये घातलेलं कसं दिसतंय छानपैकी आणि चवीला पण आहे छान. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.